नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अखिल सर, आपलं स्वागत आहे DISHA Initiative या प्लॅटफॉर्मवर. आपण आज भूगोलाचा दुसरा लेक्चर बघत आहे. यामध्ये विभाग व त्याचे सर्वात उत्तरेकडील व दक्षिणेकडील तालुके आपण बघतोय. ठीक आहे, त्यामध्ये विभाग आपण काल बघितलं होतं की प्रशासकीय विभागाची जे क्षेत्रफळानुसार उतरता क्रम हे तुम्हाला माहिती असेल. औरंगाबाद विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग आणि कोकण विभाग, हे सर्व महाराष्ट्रातील विभाग झाले. त्यामध्ये सर्वात उत्तरेकडील तालुका म्हणजेच काय रे, छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील तालुका विभागातील, हा छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्वात उत्तरेकडचा तालुका आहे तो आहे सिल्लोड तालुका. तो कुठं आहे? छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये. सर्वात दक्षिणेकडील तालुका कुठे आहे रे? उमरगा तालुका आहे. कुठे आहे तो? धाराशिव मध्ये आहे. तो सर्वात दक्षिणेकडील तालुका छत्रपती संभाजीनगर विभागाचा. नाशिक विभागात विचार केला तर नाशिक विभागाचा सर्वात उत्तरेकडील तालुका आहे धडगाव अग्रणी तालुका, नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे रे? नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. आणि सर्वात दक्षिणेकडचा तालुका कर्जत तालुका हा नगर जिल्ह्यामध्ये आहे. कुठे आहे रे? नगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर पुणे विभागातील तालुका हा सर्वात उत्तरेकडील तालुका आहे जुन्नर, तो कुठे आहे? पुण्यामध्ये आहे. आणि सर्वात दक्षिणेकडील तालुका तो चंदगड तालुका आहे, कोल्हापूरमध्ये आहे. कुठे आहे रे? कोल्हापूरमध्ये. नागपूर विभागातील सर्वात उत्तरेकडील तालुका हा रामटेक आहे, तो नागपूरमध्ये आहे. आणि सर्वात दक्षिणेकडील तालुका हा सिरोंचा आहे, गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती विभागाचा विचार केला तर अमरावती विभागामध्ये चिखलदरा तालुका हा सर्वात उत्तरेकडील तालुका आहे जो अमरावती विभागात आहे. आणि सर्वात दक्षिणेकडील तालुका आहे उमरखेड तालुका, हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर शेवटचा कोकण विभाग, या कोकण विभागामध्ये तलासरी नावाचा तालुका आहे जो पालघरमध्ये आहे. आणि या तलासरी नावाचा तालुका हा सर्वात उत्तरेकडील तालुका आहे. आणि सर्वात दक्षिणेकडील तालुका हा धोंडामार्ग आहे, सर्वात दक्षिणेकडील तालुका कोकणातला हा सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारू शकते. उत्तरेकडील तालुका, दक्षिणेकडील तालुका कशाचा रे विभागानुसार विचारलेला आहे. समजलं? चला आता आपण महाराष्ट्र भूगोलामध्ये महाराष्ट्र शेजारी राज्य व राज्यांना लागून असणारे जिल्हे हा ना ते आणि त्याची सीमा आपण थोडक्यात बघून घेऊ. काल आपण बघितलं होतं, थोडक्यात पीपीटीच्या माध्यमातून आपण बघत आहोत. ठीक आहे. महाराष्ट्रातील एकूण वीस जिल्ह्यांची सीमा इतर राज्यांना लागून आहे. किती जिल्ह्यांची सीमा लागून आहे? वीस जिल्ह्यांची सीमा लागून आहे. महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांची सीमा इतर कोणत्याही राज्यांना लागू नाही. किती रे? महाराष्ट्रातील सोळा जिल्ह्यांची सीमा इतर कोणत्याही राज्यांना लागू नाही. राज्य व राज्यांना लागू असणारे जिल्ह्यांची संख्या जर विचार केला तर मध्य प्रदेश राज्याला आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहे, कर्नाटक राज्याला सात जिल्ह्यांची सीमा लागून आहे, गुजरात राज्याला चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे, तेलंगणा राज्याला चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे, छत्तीसगडला दोन जिल्हे आणि गोव्याला एक जिल्हा लागून आहे. समजलं? ह्या सर्व गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. राजकीय सीमामध्ये जर बघितलं तर गुजरात राज्याला पालघर असेल, नाशिक असेल, धुळे असेल आणि नंदुरबार असेल असे चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. मध्य प्रदेश राज्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया असे आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहे. ठीक आहे, आठ जिल्ह्यांची सीमा लागून आहे. छत्तीसगड राज्याला दोन जिल्हे गोंदिया आणि गडचिरोली असे दोन जिल्ह्यांची सीमा लागून आहे. तेलंगणा राज्याला गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल आणि नांदेड असेल असे चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. कर्नाटक राज्याला नांदेड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल असे सात जिल्ह्यांची सीमा लागून आहे. गोवा राज्याला सिंधुदुर्ग म्हणजे एकूण एकच जिल्ह्यांची सीमा लागून आहे, हे आपल्याला इथं बघायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्यांना लागू लागू असणारी जिल्ह्यांची सीमा बघा. जसं नंदुरबार जिल्हा आहे, आता नंदुरबार जिल्ह्याला दोन राज्यांची सीमा लागून आहे, एक आहे गुजरात आणि मध्य प्रदेश. आलं का लक्षात? नंदुरबारला गुजरात आणि मध्य प्रदेश काय लागलेला आहे? राज्य लागलेलं आहे. गोंदियाला मध्य प्रदेश आणि छत्तीसगड लागून आहे. आलं लक्षात? नांदेडला तेलंगणा आणि कर्नाटक लागून आहे. पालघरला दादरा नगर हवेली आणि गुजरात. दादरा नगर हवेली हे काय आहे रे? केंद्रशासित प्रदेश आहे. त्याच्यानंतर धुळे जिल्ह्याला गुजरात आणि मध्य प्रदेश लागून आहे. ठीक आहे, गडचिरोलीला छत्तीसगड आणि तेलंगणा लागून आहे आणि सिंधुदुर्गला गोवा आणि कर्नाटक लागून आहे. हे तुम्हाला इथं बघायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे हा महाराष्ट्राचा नकाशा बघून घ्या. ठीक आहे, महाराष्ट्राच्या नकाशामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. ठीक आहे, हे बघून घ्या रे. मध्य प्रदेश आहे उत्तरेला, ठीक आहे, दक्षिणेला छत्तीसगड आहे, सॉरी पूर्वेला छत्तीसगड आहे. ठीक आहे, आग्नेयला तेलंगणा आहे, वायव्येला गुजरात आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर दक्षिणेला कर्नाटक आहे. ठीक आहे, आणि अतिदक्षिणेला, ठीक आहे, अतिदक्षिणेला काय रे? गोवा आहे. आलं लक्षात? हा गोवा दिसलं का? हा काय सगळ्या राजकीय सीमा आपण बघतो आहे. त्याच्यानंतर पुढे जायचं तर महाराष्ट्रातील राज्यांना लागू असणारे जिल्हे व त्यातील तालुके आता बघा. ठीक आहे, प्रत्येक म्हणजे काय काय आहे इथं आपल्याला लक्षात येईल. जसं की बघा गुजरात राज्य. आता गुजरात राज्याला पालघर लागून आहे, नाशिक लागून आहे, धुळे लागून आहे आणि नंदुरबार लागून आहे. त्यातील तालुके कोणते कोणते? तर पालघरमध्ये डहाणू आणि जव्हार हे तालुके लागून आहेत. नाशिकला नाशिक जिल्ह्यातले त्र्यंबकेश्वर, पेठ, सुरगाणा, कळवण आणि सटाणा हे तालुके आहेत. धुळ्यामध्ये साक्री तालुका आहे आणि नंदुरबारमध्ये नवापूर, नंदुरबार, तळोदा, अक्कलकुवा आणि शहदा हे सर्व तालुके हा ना हे राज्यांना लागू आहेत, हे आपल्याला इथं बघायचं आहे. मध्य प्रदेश राज्य धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अमरावती. आता बघा धुळ्यामधील तालुका शिरपूर, नंदुरबारमधील धडगाव, शहदा, जळगावमधील चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर, बुलढाणामधला जळगाव, जामोद, संग्रामपूर. जळगाव जामोद हा एकच आहे हा, लक्षात ठेवा. नागपूर मधले अमरावती मधले धारणी, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, मोर्शी आणि वारुड. नागपूरमधील नरखेड, सावनेर, पारशिवनी आणि रामटेक लागून आहे. भंडारा जिल्ह्यातील तुमसर हा ना मध्य प्रदेशला म्हणत आहे, हे लक्षात घ्यायचं. ओके, त्याच्यानंतर पुढे हा गोंदिया. गोंदिया जिल्हा आपण बघितलं नाही. गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा, गोंदिया, आमगाव, सालेकसा हे सर्व कुठं लागून आहे? मध्य प्रदेश राज्याला लागून आहे. छत्तीसगड मधला छत्तीसगड राज्याला गोंदिया जिल्हा लागून आहे आणि गोंदियातील तालुके कोणते? सालेकसा आणि देवरी. गडचिरोली जिल्हा सुद्धा छत्तीसगडला लागून आहे. तर कोणते तालुके? कोरची, धानोरा, एटापल्ली, भामरागड, अहेरी, सिरोंचा. आता तेलंगणा राज्याला चार जिल्ह्यांची सीमा लागून आहे. आता ते चार जिल्हे कोणते? गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड. मग या जिल्ह्यातील जे तालुके आहेत ते सुद्धा तेलंगणाला लागून आहेत. मग ते कोणते तालुके असतील? सिरोंचा असेल, अहेरी असेल, मुलचेरा असेल, चामोर्शी असेल. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी, राजुरा, जिवती, कोपरना. यवतमाळमधील झरी जामणी, केळापुरी, केळापूर आणि घाटंजी. नांदेडमधील लक्षात ठेवा किनवट, हिमायतनगर, भोकर, उमरी, धर्माबाद, बिलोली आणि देगलूर. कर्नाटक राज्य, या कर्नाटक राज्यातील नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, उमरगा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हे असे सात जिल्हे लागून आहेत. तर नांदेडमधील देगलूर, मुखेड, लातूरमधील तालुका उदगीर, देवणी, निलंगा, उस्मानाबाद याला आपण धाराशिव म्हणतो हा.
धाराशिवमधील उमरगा तालुका, सोलापूरमधील अक्कलकोट, सोलापूर सोलापूर दक्षिण दक्षिण आणि मंगळवेढा, सांगलीमधील जत, कवठे महा महाकाळ आणि मिरज, कोल्हापूरमधील शिराळे, हातकणंगले, कागल, गडहिंग गडहिंग्लज आणि चंदगड, सिंधुदुर्गमधला दोंडामार्ग तालुका. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर गोवा, ठीक आहे, गोवा जिल्हा, सॉरी गोवा राज्य. आता गोवा राज्याला सिंधुदुर्ग जिल्हा लागून आहे आणि सिंधुदुर्ग मधले कोणते तालुके गोवा राज्याला लागून आहेत? सावंतवाडी आणि दोंडामार्ग. हे आपण काय बघितलं? राज्य, राज्याला लागून असणारे जिल्हे आणि जिल्ह्याला लागून असणारे तालुके, म्हणजे कोणते कोणते तालुके कोणत्या राज्यांना लागू आहेत हे आपण इथं डिटेल्स बघितलेले आहेत. त्याच्यानंतर पुढे हे विभाग बघून घ्या. काल पण आपण शिकलेलं आहे, पण हे पुन्हा एकदा बघा. महाराष्ट्राच्या पूर्वी एकोणीसशे साठ ला चार प्रशासकीय विभाग होते, आज ते सहा प्रशासकीय विभाग आहेत. किती आहेत रे? सहा प्रशासकीय विभाग आहेत. आता कोकण विभाग हा ना, कोकण विभागामध्ये जिल्हे बघा, बृहन्मुंबई, कुलाबा, ठाणे, रत्नागिरी. मग रायगडची निर्मिती झाली एक जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून. मग आताचे सध्या जिल्हे दोन हजार तेवीस चोवीसचं बघितलं आपण, या पंचवीसचं तेवीस चोवीस पंचवीस नंतर छत्तीस जिल्हे आहेत. त्यामध्ये मुंबई उपनगर, मुंबई शहर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्हा. त्यानंतर पुणे विभागाचा विचार केला तर पुणे विभागामध्ये आधी एक मे एकोणीसशे साठ रोजी पुणे होतं, सातारा होतं, सांगली होतं, कोल्हापूर होतं, सोलापूर होतं, नाशिक होतं, अहमदनगर होतं, धुळे होतं, जळगाव होतं. पण आता सध्या हा ना पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, ठीक आहे, एकूण पाच, हे लक्षात ठेवायचं. ओके. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आधी एक मे एकोणीसशे साठ ला छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, धाराशिव आणि नांदेड. आणि आता छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर नागपूर विभागामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी नागपूर, वर्धा, भंडारा, चांदा, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि यवतमाळ होतं. आता सध्या नागपूर, वर्धा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर असे सात आहेत. हे लक्षात घ्या, हे आठ आहेत. हा, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठ जिल्हे, नागपूर विभागामध्ये सात जिल्हे, सॉरी सहा जिल्हे, सहा जिल्हे. ठीक आहे. अमरावती विभागामध्ये एक मे एकोणीसशे साठ रोजी हा विभागच नव्हता.
आणि नाशिक विभाग पण नव्हता. ठीक आहे, पण त्यानंतर आता सद्यस्थितीत आपण बघितलं तर नाशिक विभाग आणि अमरावती विभाग हे नवीन विभाग बनलेले आहेत, प्रशासकीय विभाग. यामध्ये जर विचार केला अमरावती विभागाचा तर अमरावती विभागामध्ये यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, अकोला आणि वाशिम आहे. तर नाशिक विभागामध्ये अहमदनगर, याला अहिल्यानगर म्हणतो, नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार असे पाच जिल्हे आहेत. मग एकूण पाच जिल्हे असणारे विभाग कोणते जर असा प्रश्न आयोगाने विचारला तुम्हाला तर काय द्याल रे? नाशिक, अमरावती आणि पुणे. आलं लक्षात? हे तीन विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, किती जिल्हे आहेत? पाच जिल्हे आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला पुढे. जिल्ह्यांच्या संख्येनुसार विभागाचा क्रम जर विचार केला तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आठ जिल्हे, कोकण विभागामध्ये सात जिल्हे, नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे, पुणे विभागामध्ये पाच जिल्हे, नाशिकमध्ये पाच जिल्हे, अमरावतीमध्ये पाच जिल्हे. ठीक आहे, तालुक्यांच्या संख्येनुसार विभागाचा क्रम. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर विभागात शहात्तर तालुके, नागपूर विभागात चौसष्ट तालुके, पुणे विभागात अठ्ठावन्न तालुके, अमरावतीमध्ये छप्पन्न तालुके, नाशिकमध्ये चौपन्न तालुके, कोकणमध्ये सत्तेचाळीस तालुके. हे तुम्हाला पाठांतर करायचं आहे, पाठांतर शिवाय गत्यंतर नाही, हे लक्षात घ्या. क्षेत्रफळानुसार प्रशासकीय विभागांचा क्रम लावा. आओ ना पुन्हा अकेले. ठीक आहे, आओ ना पुन्हा अकेले म्हणतो ना, एखादी मैत्रीण असेल, मित्र असेल, त्यांना म्हणायचं आओ ना अकेले, आओ ना पुन्हा अकेले. पुण्याला ये म्हणायचं आओ ना पुन्हा अकेले. तर आओ ना पुन्हा अकेले म्हणजे काय होईल रे की छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. ठीक आहे, मग नाशिक, मग पुणे, मग नागपूर, मग अमरावती आणि मग कोकण. जसं आओ ना पुन्हा अकेले, आओ म्हणजे औरंगाबाद म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर विभाग, ना म्हणजे नाशिक, पु म्हणजे पुणे, ना म्हणजे नागपूर, अ म्हणजे अमरावती, केले म्हणजे कोकण. सोपं आहे, सोपं आहे का? सगळं सोपं आहे. ठीक आहे, चला पुढे. हे आपण मगाशी शिकले तेच आहे.
काल पण शिकलेलं आहे. विभागानुसार हे विभाग आहेत: छत्रपती संभाजीनगर विभाग, नाशिक विभाग, पुणे विभाग, नागपूर विभाग, अमरावती विभाग, कोकण विभाग. यामधील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा तो बीड आहे, तर सर्वात लहान हिंगोली आहे. ठीक आहे. त्यानंतर नाशिक नाशिक विभागामध्ये नगर हा सर्वात मोठा आहे, नंदुरबार सर्वात लहान आहे क्षेत्रफळाने. पुणे विभागामध्ये सर्वात मोठा पुणे आहे, तर सर्वात लहान कोल्हापूर आहे. नागपूर विभाग विभागामध्ये गडचिरोली सर्वात मोठा आहे, भंडारा सर्वात लहान आहे. अमरावती विभागामध्ये यवतमाळ सर्वात मोठा आहे, वाशिम सर्वात लहान आहे. कोकण विभागामध्ये रत्नागिरी सर्वात मोठा आहे आणि मुंबई शहर सर्वात लहान आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. ठीक आहे. पुढे एक बघितलेलं होतं काल आपण, तरी पुन्हा एकदा रिवाइज करून घेऊ. महाराष्ट्रातील जिल्हा निर्मिती. सध्या महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या छत्तीस आहे. एक मे एकोण एकोणीसशे एक्क्याऐंशी पूर्वी महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या हे सव्वीस होती. त्यानंतर महाराष्ट्रात नवीन दहा जिल्ह्यांची निर्मिती झालेली आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? छत्तीस आहे. त्यातील एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये रत्नागिरीवरून सिंधुदुर्गची निर्मिती झाली होती. ठीक आहे. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला उस्मानाबाद वरून लातूरची निर्मिती झाली होती. एक मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये धुळ्यावरून नंदुरबारची निर्मिती झाली होती. एक मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भंडाऱ्यावरून गोंदियाची निर्मिती झालेली होती. चार ऑगस्ट एकोणीसशे नव्वद मध्ये मुंबई शहरवरून मुंबई उपनगरची निर्मिती झालेली होती. एक ऑगस्ट दोन हजार चौदा ला ठाण्यावरून पालघरची निर्मिती झालेली आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला औरंगाबादवरून जालन्याची निर्मिती झालेली आहे. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला चंद्रपूरवरून गडचिरोलीची निर्मिती झालेली आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला अकोल्यावरून वाशिमची निर्मिती झालेली आहे. एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला परभणीवरून हिंगोलीची निर्मिती झालेली आहे. आता बघा रे की एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला दोन जिल्हे, एक सिंधुदुर्ग जिल्हा आणि एक जालना जिल्हा बनला. त्यावेळेवर जिल्ह्याच्या निर्मितीच्या वेळेस मुख्यमंत्री कोण होते? श्री अ र अंतुले सर होते. कोण होते? अ र अंतुले होते. लक्षात आलं? सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला उस्मानाबादवरून लातूरची निर्मिती झाली आणि सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी ला चंद्रपूरवरून गडचिरोलीची निर्मिती झाली. त्यावेळेवर मुख्यमंत्री श्री बाबासाहेब भोसले होते. त्यानंतर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला धुळेवरून नंदुरबारची निर्मिती झाली, तर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला अकोल्यावरून वाशिमची निर्मिती झाली, तर त्यावेळेवर मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला भंडाऱ्यावरून गोंदियाची निर्मिती झाली, तर एक मे एकोणीसशे नव्याण्णव ला परभणीवरून हिंगोलीची निर्मिती झाली. त्यावेळेवर नारायण राणे हे मुख्यमंत्री होते. त्याच्यानंतर चार ऑगस्ट चार ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद ला मुंबई शहरवरून मुंबई उपनगरची निर्मिती झाली. त्यावेळेवर मुख्यमंत्री म्हणून श्री शरद पवार होते. एक ऑगस्ट दोन हजार चौदा ला ठाण्यावरून पालघरची निर्मिती झाली. त्यावेळेवर मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण होते. हे आपल्याला इथं बघायचं आहे, यावर सुद्धा प्रश्न असतो. पुढे यातील तालुके आपण बघून घेऊ. ठीक आहे, कोकण विभागात एकूण सात जिल्हे. ठीक आहे, कोकण विभागात एकूण सात जिल्हे, कोकण विभागात सात जिल्हे आणि पन्नास तालुके. ठीक आहे, पुणे विभागात पाच जिल्हे, अठ्ठावन्न तालुके. नाशिक विभागात पाच जिल्हे, चौपन्न तालुके. औरंगाबाद विभागात आठ जिल्हे, शहात्तर तालुके. अमरावती विभागात पाच जिल्हे, छप्पन्न तालुके. नागपूर विभागात सहा जिल्हे, चौसष्ट तालुके. इथं आपण बघायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हे क्षेत्रफळ आहे प्रत्येक जिल्ह्यांचा. ओके, तरी बघून घ्याल, हे वाचून घ्याल. दोन मिनिटं असंच फ्लाईट ठेवतो मी, व्हिडिओला बघून घ्याल हे. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. आता बघूया आपण क्षेत्रफळाने प्रशासकीय विभागांचा उतरता क्रम. ठीक आहे, लक्षात घ्या, प्रशासकीय विभाग आणि प्रादेशिक विभाग असे दोन विभाग पडतात. आता प्रशासकीय विभागाचा विचार केला, ठीक आहे, तर मग तुम्हाला माहिती आहे अ ना पु ना अकेले, आलं लक्षात. हे काय झालं, प्रशासकीय विभागाची, हा ना, प्रशासकीय विभागाची उतरता क्रम आपण बघितले क्षेत्रफळानुसार. आता क्षेत्रफळानुसार प्रादेशिक विभागांचा उतरता क्रम कोणता? सर्वात मोठा काय रे? विदर्भ, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर मराठवाडा, त्यानंतर कोकण आणि त्यानंतर खानदेश. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्षेत्रफळाने सर्वात मोठे पहिले पाच जिल्हे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अहमदनगर, पुणे, नाशिक, सोलापूर, गडचिरोली हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, याचं एक ट्रिक्स आहे, अ प ना सो ग, अपना सॉन्ग, अपना सॉन्ग, अपना सॉन्ग, आपण रॅपर बनेंगे, हा ना, अपना सॉन्ग, असं लक्षात ठेवायचं. क्षेत्रफळाने सर्वात लहान शेवटचे पाच जिल्हे मुंबई शहर, मुंबई उपनगर, भंडारा, ठाणे आणि हिंगोली हे क्षेत्रफळाने सर्वात लहान शेवटचे पाच जिल्हे लक्षात ठेवायचे मित्रांनो. महाराष्ट्रातले प्रादेशिक विभाग लक्षात घ्या, हा ना, महाराष्ट्रातले प्रादेशिक विभाग. महाराष्ट्रात एकूण पाच प्रादेशिक विभाग आहेत. किती रे? पाच प्रादेशिक विभाग आहेत. ठीक आहे, ते कोणते कोणते आहेत तर बघा रे, इथं नकाशामध्ये तुम्हाला दिसेल. हा बघा, आधी इकडे शिकूयात विभाग व क्षेत्रफळ बघा. कोकण विभागामध्ये सात जिल्हे आहेत. किती? सात जिल्हे आहेत आणि तालुके किती? पन्नास. हे प्रादेशिक विभाग, हा प्रादेशिक विभाग बघत आहोत आपण. ओके, प्रादेशिक विभाग.
कोकण विभागामध्ये सात जिल्हे, पन्नास तालुके. महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा प्रादेशिक विभाग आहे, त्यात सात जिल्हे आणि सत्याऐंशी तालुके. खानदेश हा प्रादेशिक विभाग आहे, तीन जिल्हे, पंचवीस तालुके. मराठवाडा हा प्रादेशिक विभाग, आठ जिल्हे, शहात्तर तालुके. आणि विदर्भ काय अरे प्रादेशिक विभाग, अकरा जिल्हे आणि एकशे वीस तालुके. आता आपण मॅपद्वारे थोडं शिकूया. बघा मॅपमध्ये काय आहे, सर्वात मोठा कोणता आहे रे? विदर्भ. हा बघा, हा विदर्भ, हा हिरवामध्ये दिसत आहे ना पूर्ण, हा आहे विदर्भ. ठीक आहे. आता विदर्भ म्हणून काय म्हणतं रे की जे अमरावती विभाग होता प्रशासकीय विभाग आणि नागपूर प्रशासकीय विभाग होता, या दोन मिळून काय झालेला आहे? विदर्भ तयार झालेला आहे. ठीक आहे. अमरावती आणि नागपूर म्हणजे अमरावती प्रशासकीय विभागाचे पाच जिल्हे आणि नागपूर प्रशासकीय विभागाचे सहा जिल्हे, सहा आणि पाच अकरा आहेत. अकरा आहेत का विदर्भामध्ये? अकरा जिल्हे आलं लक्षात? हे लक्षात ठेवायचं. ओके. त्यानंतर त्यानंतर मराठवाडा. आता मराठवाडा बघा ऑरेंज मध्ये दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे, हा मराठवाडा विभाग आहे. आता मराठवाडा विभागामध्ये एकूण आठ जिल्हे आणि शहात्तर तालुके आपल्याला दिसतात. ओके. त्यानंतर हा आहे पश्चिम महाराष्ट्र, जे ग्रीन मध्ये दिसत आहे हिरव्या रंगामध्ये, हा आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सात जिल्हे आणि सत्याऐंशी तालुके. आता या सात जिल्ह्यांमध्ये कोणते महत्वाचे दोन तालुके ऍड झालेले आहेत? कारण की आपण बघितलंय की पश्चिम महाराष्ट्रातले पुणे जे विभाग आहे त्यातले पाच जिल्हे, पुणेमधले पाच जिल्हे कोणते? पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर असे पाच जिल्हे. मग हे दोन जिल्हे कोणते ऍड झाले? एक झाला अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर, ठीक आहे, आणि एक कोणता ऍड झाला रे? एक झाला नाशिक. तसे दोन जिल्हे हे पश्चिम महाराष्ट्राला काय झाले? समाविष्ट झाले, हे आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे पुढे आहे खानदेश. आता खानदेशामध्ये तीनच जिल्हे, नंदुरबार, धुळे आणि जळगाव, हे तीन जिल्हे, हे तीन जिल्हे आहेत आणि पंचवीस आपल्याला तालुके सांगता येतात. त्यानंतर कोकण विभाग, कोकण विभाग, कोकण विभाग हा बघा, हा कोकण, हा कोकणातला भाग. आता कोकणामध्ये सात जिल्हे आणि पन्नास तालुके हे झाले प्रादेशिक विभाग. जर तुम्हाला क्षेत्रफळाने जर विचारलं तर क्षेत्रफळाने कसं सांगणार? तर बघा रे, क्षेत्रफळाने जर विचारलं तर क्षेत्रफळाने असं सांगायचंय तुम्हाला. बघा, सर्वात मोठा विदर्भ, ठीक आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर मराठवाडा, त्याच्यानंतर कोकण आणि त्याच्यानंतर खानदेश. एकूण प्रादेशिक विभाग किती? पाच. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण आणि खानदेश हे पाच काय आहेत रे? प्रादेशिक विभाग. आणि प्रशासकीय विभाग किती? सहा. प्रादेशिक विभाग किती? पाच. लक्षात ठेवायचं हा, ओके, कन्फ्युज व्हायचं नाही.